आमदार खासदार नसतानाही प्रचंड संघर्षातून भाऊसाहेब बिराजदार सहकारी साखर कारखाना, Bhausaheb Birajdar urban cooperative bank उभारून Dharashiv जिल्ह्यातील ऊस उत्पादक शेतकरी आणि हजारो व्यावसायिकांना उभे करणाऱ्या विकास रत्न माननीय प्राध्यापक सुरेश दाजी बिराजदार यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय शमशोद्दीन जमादार, जिल्हा सरचिटणीस, राष्ट्रवादी युवक काँग्रेस, Dharashiv. तुळजापूर विधानसभेसाठी खासदार सुप्रियाताई सुळे, प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील, खासदार अमोल कोल्हे यांच्यामुळे तुळजापूर विधानसभेसाठी आमदारी द्यावी अशी मागणी देवानंद रोचकरी यांनी केली आहे. तुळजापूर विधानसभा मतदारसंघामध्ये देवानंद रोचकरी यांना उमेदवारी द्यावी अशी मागणी कार्यकर्त्यांकडून जोर धरत आहे. जर उमेदवारी नाही मिळाली तर एकही नेत्याला तालुक्यात फिरू देणार नाही अशी भूमिका कार्यकर्त्यांनी घेतली आहे.
उमेदवारी लढवणार याकडे मात्र आता सर्वांचं लक्ष लागलं. भाऊ, मला सांगा, तुम्ही अनेक पक्षाकडून या उमेदवारीची मागणी करताय, काय एकंदरीत तुमचा आज प्रयत्न आहे, कोणकोणत्या पक्षाकडे आपण मागणी केलात?
मी तुळजापूर तालुका विधानसभा यासाठी आघाडी करून मागणी मी केलेली आहे. कारण मला भाजप सरकारच्या मध्ये मी मागणी करायचा माझा प्रश्न राहिलाच नाही, कारण त्यांनी मला गेल्या वेळेस फसवलं आहे, त्यामुळे मी त्यांना मागणीच केली नाही. कारण एकदा देतो म्हणले पण त्यांनी मध्ये दिलेलं नाही, त्यामुळे त्यांच्यात गेलो नाही त्यांच्याकडे. तर यावेळेस मी मात्र शरद पवार साहेबांना भेटलो, सुप्रियाताईंना भेटलो, अमोल कोल्हेंना भेटलो, जयंत पाटलांना भेटलो, परत इकडं अमित देशमुखांना भेटलो, नाना पटोलेंना भेटलो, बाळासाहेब थोरातांना भेटलो, या सर्वांना मी भेटलेलो आहे. आणि माझी उद्धव साहेबांसोबत माझी चर्चा चांगली झालेली आहे. त्यामुळे मला या आघाडीतून तिकीट मला देतील अशी मला 100% खात्री आहे. परंतु समजा जर कोणीच जरी मला तिकीट जरी नाही दिलं तरी पण मी या तुळजापूर तालुक्यामध्ये 100% विधानसभा मी लढवणारच आहे.
एकंदरीत पाहायला गेलं तर महाविकास आघाडीच्या नेते असतील, महायुतीचे नेते असतील, या देवानंद रोचकरी यांना जे आहे आश्वासनाची नुसतंच खैरात देण्यात आलेली. आता नेमके भारतीय जनता पार्टीकडून देवानंद भाऊ मला सांगा, एकंदरीत कोण तुम्हाला आश्वासन देण्यात आलं होतं, काय एकंदरीत तुमच्यासोबत घात झाला?
मला देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं होतं, तुम्हाला आम्ही एकतर विधानसभेवर घेऊ किंवा तुम्हाला आम्ही महामंडळात मोठं पद देऊ, कॅबिनेट दर्जाचं तुम्हाला महामंडळ आम्ही देऊ असं त्यांनी म्हणले होते. परंतु एकदा निवडणूक झाली, सत्ता नाही आली म्हणून त्यांनी आम्हाला विचारलंच नाही. आणि भाजपमध्ये आम्हाला कुठल्याही मिटिंगमध्ये त्यांनी आम्हाला कधीच विचारलं नाही. आमचं देवराज मित्रमंडळ आमची एक संस्था आहे, या संस्थेमार्फत आमच्या तुळजापूर तालुक्यामध्ये आमचे सगळे देवराज मित्रमंडळाचे जे कार्यकर्ते आहेत ते मला अगदी रोजच मला बोचत आहेत की म्हणतात विधानसभा भाऊ तुम्ही लढवलीच पाहिजे, आमच्या नेतृत्व तुम्ही आहेत आणि तुम्ही जर नाही विधानसभा लढवत आम्ही करायचं काय, म्हणून मला आमच्या देवराज मित्रमंडळाच्या कार्यकर्त्यासाठी मला विधानसभा लढवावी लागणारच आहे.
भाऊ मला सांगा, एकंदरीत पाहायला गेलं तर या लोकसभेमध्ये तुम्ही कुठेतरी प्रचारापासून सुरुवातीपासून तुम्ही दूर होता, नंतर शेवटच्या क्षणी जे आहे तुम्ही जवळ आलात, म्हणून हे फटका असं लोकसभेला म्हणावं लागेल.
बरोबर, कारण तुम्ही आम्हाला जर धोका दिलेला आहे तर आम्ही धोका कोणा दिलेला नाही, परंतु तुम्ही आम्हाला धोका दिलेला आहे. म्हणून आम्ही आमची आमची तयारी वेगळी केलेली आहे. आम्ही आमच्या तुळजापूर तालुक्यामध्ये आम्ही आज 70-80 हजार मध्ये आम्ही आमची वेगळी तयारी केलेली आहे.
एकंदरीत पाहायला गेलं तर भारतीय जनता पार्टीच्या उमेदवार जी लोकसभेला जे आहेत एकंदरीत देवानंद रोचकरी यांना प्रचारापासून काही काळ दूर ठेवल्यामुळे ही फटकाही मानला जाऊ शकतो. मात्र या विधानसभेमध्ये तुळजापूर विधानसभा मतदारसंघामध्ये गावखेड्यामध्ये पोहोचणारं नेतृत्व म्हणजे देवानंद रोचकरी म्हणून याची एकंदरीत ओळख निर्माण झालेली आहे.
राजकारण बंद केलं सगळं. तुझ्या पण एक फुलकं देतो कुठं बी विरोधक नेता मी. हां,
एकंदरीत काय मामा, एकंदरीत असं नेतृत्व भाऊचं चांगलं आहे, कार्य काय चांगलं आहे?
भाऊचे सगळे कोण गरीब लोकांचं काम करतात त्यांनी. तहसीलमधलं काम, तहसील पोलीस ठाण्याचं काम, MH बोर्डाचं काम, आमच्या डेपो जायला आमच्या डेपोचं काम करून देतात भाऊ. आमचे कार्यकर्ते प्युअर प्युअर आहेत आमचे. आम्हाला नेता कोण आहे तुळजापूर तालुक्याचे? भाऊ चुकून मिळेल आमचे नेता. मग आमचे कुठं बी काम होतं
जर भाऊला यावेळेस उमेदवारी नाही मिळाली तर तुमची भूमिका काय असणार आहे?
आम्ही काय ते भाऊचे मागे राहणार ते काय काय करायचं त्याला मारावं आहे. तुळजापूरला कुठलं व्यक्ती फिरत फिरून देते आम्ही.
पाहिलं आपण कार्यकर्त्यांची प्रतिक्रिया जी आहे तीव्र उमटताना पाहायला मिळत आहे. कारण गेल्या 20 वर्षापासून देवानंद रोचकरी यांच्या माध्यमातून जे विधानसभेची जय्यत तयारी करतायत, मात्र जे आहे विधानसभेमध्ये जे आहे यश मिळत नाहीये, म्हणून कार्यकर्ते जे आहे आक्रमक होताना आपल्याला पाहायला मिळत आहे. जर उमेदवारी नाही मिळाली तर एकही नेत्याला फिरू देणार नाही अशी ठाम भूमिका जी कार्यकर्त्यांच्या वतीने घेण्यात आलेली आहे. का मामा, कसं पाहता देवानंद रोचकरी यांचं कार्य?
कसं आहे, गोरगरिबाचा ते नेताचा देवानंद रोचकरी ब्रह्मदेवा इथला तुळजापूरचा. काय किती बी लोक येऊ द्या, काय कोणाचा 5 वर्ष झालं आलेला आमदार भाजपचा कधीच इथं आला नाही. आमचं गोरगरिबाचं कोण्या जनतेचं काम कधीच कुणाचं रोखलं नाही. मग आम्हाला सत्तेधारीचं काय करायचं आहे? आमच्या देवानंद भाऊला जर उमेदवारी नाही दिली या आघाडीवाल्याने तर आम्ही त्यांची खेड्यात गाडीसुद्धा कुणाची फिरकून येणार नाही.
हां,
हां.
काय वाटतंय मामा, देवानंद भाऊ रोचकरी यांना उमेदवारी जर नाही मिळाली तर कार्यकर्ते म्हणून तुमची भूमिका काय असणार आहे?
आम्ही एकदम देवानंद भाऊच्या खंबीरपणे पाठीमागं उभारणार आहे आणि कुठल्याच नेत्याला आम्ही गावात प्रवेश करू देणार नाही आणि एकच देवानंद भाऊ हे आमचं म्हणणं असेल.
काय वाटतंय एकंदरीत तुम्हाला देवानंद भाऊ रोचकरी यांना जर उमेदवारी डावलली तर?
आदरणीय तुळजापूर तालुक्याचे लाडके नेते देवानंद भाऊ रोचकरी एक संघर्षी नेता म्हणून Dharashiv जिल्ह्यामध्ये गेले 20 वर्ष झाले त्यांना ओळखले जाते, परंतु कुठलाही पक्ष त्यांच्या बाबतीत विचार करीत नाही. खासदारकी आले, आमदारकी आले, आमच्या मताचा वापर करून देवराज मित्र मंडळाच्या मतावर विजय मिळवतात आणि ज्यावेळेस उमेदवारीचा टाइम येतो त्यावेळेस आमच्यापाशी पाठ फिरवतात. परंतु अशा पाठ फिरवणाऱ्या नेत्याला आम्ही धडा शिकू. आदरणीय देवराज मित्र मंडळ आम्ही कुठल्याही पक्षाने जर उमेदवारी नाही दिली तर स्वबळात आम्ही रिंगणात उतरून विजयाचा गुलाल आम्ही आमच्या पदरात पाडून घेऊ.
एकंदरीत अशा पद्धतीने जे आहे कार्यकर्ते निर्धार केलेले आहेत की देवानंद रोचकरी यांनाच उमेदवारी मिळावी. जर हे उमेदवारी नाही मिळाली तर गावखेड्यामध्ये येथील जिल्ह्यातील मान्यवरांना, कार्यकर्त्यांना
गोंधळ होणार आहे. कोण बी उद्या राणा पाटील राहू किंवा जगला असू किंवा कोण का असे ना, भाऊला जर तिकीट नाही मिळालं आम्ही बहिष्कार घालणार त्याच्यावर आणि आम्ही कुठल्याच नेत्याला गावात फिरून देत नाही.
व्हिडिओ जर्नलिस्ट अजित चव्हाणसह मी आयुष शेख, NTV news Marathi, Tuljapur, Dharashiv.